शिवडाच असणार आहे हो. शिवडाच असणार आहे.
हळूहळू हळू. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय शिवडा पकडाय पंचगंगा नदी. पुराच्या पाण्यात आपल्याला शिवडा लागतोय काय बघूया. तुम्ही बघू शकताय मासं उड्या मारत आहेत पाण्यावरती, याचा अर्थ आहे की शिवडा फिरायलाय. तर चला बघूया आपल्याला शिवडा लागतोय काय. पाण्याला फोर्स पूर्ण आहे आणि बघू शकताय तुम्ही बारके मासं उड्या मारायला, यात शिवडा फिरत असतो. त्यामुळे चमचा मारताना पण खाली सोडायचा नाही, वरच्यावर काय असेल ते गेम करायला. मित्रांनो, मासा लागलेला आहे आपल्या भावाला. थांब गोट्या गोट्या हो. थांब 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 तिथलं. हां तेच तेच बारकाय वड की तू.
जायत नाही त्या ह्याच्यात. नाही, इकडे मासा तिकडे फिरवून घे की.
बारकाय मासा सोड, दिल्ले सोड, दिल्ले सोड. हा दिल्ली सोड रेल.
आणि जरा करू दिल्ली.
नको नको, बास आहे तर ताणी घे इकडं, जा पुढे जा.
इकडे पलीकडे शिवडाच असणार आहे हो. शिवडाच असणार आहे.
हळूहळू हळू हळू थांब थांब, हळूहळू थांब. न्यू दे, न्यू दे, गडबड करू नको. न्यू दे, न्यू दे, न्यू दे. वर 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 उचल, रॉड रॉड. हा हळूहळू हळू हळू. हां हां ये इकडं. थांब थांब, नको नको, वड वड वर वड वर वड, फिरव की वर. अरे बारकाय मासा घे, लई मोठा नाही. ये थांब थांब, निष्ठाला आहे. एक मिनिट थांब. हळूहळू सुटणार ये. जा की खाली, खाली जा की. वड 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 लवकर. अरे वड.
मित्रांनो, आज आपण आलतो बावड्यातल्या पंचगंगा नदीवर शिवड्या शिकारासाठी. तर आपल्याला 2-3 कास्टिंग टाकल्यावर काही भेटलं नाही, तर चौथ्या कास्टिंगला फिक्स आपल्याला शिवडा मासा गावलेला आहे. आणि अशा तऱ्हेने साईज तुम्ही बघू शकता, आहे बऱ्यापैकी साईज आहे छानपैकी.
मित्रांनो, बघू शकताय माशाची साईज. शिवडा आपल्याला लागलेला आहे. शिवड्याची साईज पण तशी भारी आहे, मस्त आहे. कमीत कमी असेल एक 1.5 किलोचा तर असेल साईज. आणि पुराच्या पाण्यात आपल्याला लागलेला आहे गोटीला मासा. तिसऱ्या ते चौथ्या कास्टमध्ये लागलेला आहे. पंचगंगा नदी, कसबा बावडा.